आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण महायुतीच्या उमेदवार आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्यासाठी विजयी संकल्प मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमात उपस्थित असलेले माजी आमदार जनार्दन तांबे, उपस्थित कल्याण काका आखाडे, बाबासाहेब पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सन्माननीय नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा सदस्य, सर्व गाव खेड्यातून, शहरातून, प्रत्येक भागातून आणि आमच्या मानाखातीर एक प्रतिनिधी प्रत्येक तालुक्यातून काकूंपासून काम करणारे लोक आज पंकजाताईंना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचे मी सर्वप्रथम खूप खूप आभार व्यक्त करतो. शॉर्ट नोटीसवर तुम्ही सगळे आलात, भरभरून प्रेम दिलं. हॉल आपला कमी पडला, डबल हॉल लागत होता, अशी परिस्थिती आज सकाळी या ठिकाणी निर्माण झाली. आणि भाषणासाठी अनेक मान्यवर इथं आहेत, पण आदरणीय पालकमंत्र्यांना पुढे सुद्धा मीटिंग असल्यामुळं, जिल्ह्याचं काम त्यांना सांभाळायचं असल्यामुळं आपण आज थोडं उरक्ती उरक्त घेतोय, म्हणून मी मान्यवरांचं देखील दिलगिरी व्यक्त करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा माननीय अजितदादा पवार पालकमंत्र्यांचे आदेश भेटल्यास आपली सर्व टीम एक क्षणही वाया न घालवता आदरणीय पंकजाताईंच्या प्रचारार्थ या ठिकाणी लागलेली आहे. काही लोक आम्हाला विचारणा करत होते की का तुम्ही एवढं कशामुळं स्पीड आहे, बाकी कुणी घराच्या बाहेर पडत नाही, इतर नेते कोणी दिसत नाही, कुणाचे दौरे दिसत नाही, तुम्ही काय इतकं मनावर घेतलंय? किंवा काही लोकांचं, विरोधकांचं असंही म्हणणं होतं की आता उद्या पुन्हा तुम्हालाही निवडणूक आहे, बघा फार सोसो घ्या. पण सोसो घ्यायची काकूंपासूनच आपली सवय नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. जे कर्तव्य आपल्याला दिलंय, पक्षाने दिलं, नेत्यांनी दिलं, ते पार पाडायचं. आणि क्षणभर मी पण अशा प्रकारचे मेसेज, फोन बघून मी विचार केला की आपण काय करायला पाहिजे. तर आपल्या समोर जे प्रश्न निर्माण होतो त्याला एकच उत्तर दिसतंय मला, देशाचं हित आज ज्यांच्या हाती आहे, गेले दहा वर्ष ज्यांनी देशासाठी खूप काम केले असे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचा चेहरा आपल्याला दिसतो. त्यांच्या माध्यमातून या देशामध्ये हायवेज असतील, रेल्वेज असतील, युनिव्हर्सिटीज असतील, मेडिकल कॉलेजेस असतील, गरिबांना गाव खेड्यात शहरामध्ये आवास योजनेच्या माध्यमातून दिलेले घरं असतील, त्यांना घरपोच दिलेल्या गॅसच्या सुविधा, विजेची सुविधा असेल किंवा देशाची सुरक्षा ही जी कुठं डळमळीत होती गेले दहा वर्षापूर्वी, सारखं बॉम्बलास्ट व्हायचे, कधी हैदराबादला झाला, कधी दिल्लीला झाला, कधी चेन्नईला झाला, आठ दिवसांनी कधी पुण्यात झाले. सिरियल ब्लास्टचं प्रकरण मोदी साहेब आल्यानंतरच थांबले. पण देश सुरक्षित झाला, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं नाव चमकलेलं आहे. आणि त्यासोबतच पंकजाताईंची निवड ही आदरणीय पंतप्रधानांनी केली, ती काय फक्त खासदार होण्यासाठी नाही, केंद्रात जाऊन मंत्री होण्यासाठी आज त्यांची निवड मोदी साहेबांनी केली. ताईंना मी एका कार्यक्रमात सांगितलं होतं की बापू खासदार असताना, स्वर्गीय काकू खासदार असताना तत्कालीन प्रधानमंत्री इंदिराजींनी त्यांना सारखं विचारत होत्या, माझी आप कितना सीखी है, कितना सीखी है, कितना पढ़ाई हुई. काकूंना प्रश्न पडला, त्यांनी विचारलं त्यांच्या जवळच्या लोकांना की क्यों मुझे ये पूछते हैं, ते म्हणे आपको इनको मंत्री बनाना. तर काकूंचं शिक्षण त्यावेळेस आडवं आलं, म्हणून काकूंनी शिक्षणाचं जाळं हे पूर्ण बीड जिल्ह्यात पोहोचवलं. त्यातून हे युवक युवती आज शिकून बाहेर पडले. पण तुम्हाला तशी काही अडचण नाही, अडथळा नाही, तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्हाला अनुभव आहे गेल्या दहा वर्षाचा महाराष्ट्र शासनाचा, त्यात पालकमंत्री पदाचा, ग्रामविकास मंत्री पदाचा आपला अनुभव आहे. आपण जलजीवन असेल, ग्रामीणमधील सी एम एस वायचे रस्ते असतील, पंचवीस पंधराचे रस्ते असतील, असे दर्जेदार रस्ते काय असतात ग्रामीण भागात हे पंकजाताई पालकमंत्री झाल्यानंतरच जिल्ह्याने पाहिले. त्यामुळं आपल्या माध्यमातून आमच्या शहराला, मतदारसंघाला सुद्धा बराच निधी प्राप्त झाला. तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मोठा कार्यक्रम ताई तुम्ही पालकमंत्री असताना आपण या ठिकाणी घेतला होता. त्यांनी पाणी पुरवठा योजना एकशे वीस कोटीची बीड शहराला दिली, त्यासोबतच ड्रेनेजसाठी दीडशे कोटी आणि दोन टप्प्यात नगरोत्थान. एकदा ताई आपण स्वतः मिटिंगला होत्या तेव्हा सत्याऐंशी कोटीमध्ये बारा रस्ते, मोठे रस्ते बीड शहरात झाले. दुसऱ्या वेळेस नगर विकास मंत्री शिंदे साहेब होते, त्यांच्या माध्यमातून सत्तर कोटी हे बारा रस्त्यांसाठी परत आपल्या बीड शहराला भेटले. यातून मोठी कामं झाली. गेल्या दहा वर्षात, पाच वर्षात जवळपास पस्तीस कोटीचे वैशिष्ट्यपूर्ण आणि ठोक तरतुदीतून या ठिकाणी कामं झाले. तसेच पालकमंत्र्यांसोबत इथं स्पेस निर्माण झाली आणि आम्हाला त्यांनी बोलवलं आणि त्यांचा प्रेमाची थाप आमच्यावर पडली. तेव्हापासून आपल्या गाव खेड्यात आणि शहरात सुद्धा अनेक योजनांच्या माध्यमातून कामं आम्हाला आणता आली. कार्यकर्ते मोठे करतात. आज एवढं सगळं कामं चालू असताना आपण मागं कसं काय राहायचं, म्हणून देशहित बघून, देशासाठी लोक शहीद होतात, देशहित बघून आपण आपलं पुढचं राजकारण आम्ही उभा राहू, निवडून येऊ पडू जे काय होईल, पण आज ताईंची गरज ही देशाला आहे, आपल्या जिल्ह्याला आहे. हे व्यापक हित बघून आपण सर्व ताईंचं काम करत आहोत. समोरचे उमेदवारांकडे काही विजन नाही. ताईंनी जे मुद्दे मांडले त्यांचा जाहीरनामा आपण पाहिला तर आपल्याला काय ते कामं करणार आहेत हे दिसून येतं. समोर जे उमेदवार आहेत त्यांनी कॅप्टन आमच्या भावाला दिलं, आमदाराला. तो कॅप्टन बीड विधानसभेत त्याची टीम सैरावैरा पडून गेली आता चार वर्ष, आणि जिल्ह्याचं कॅप्टन त्याला दिलं. मग अशा कॅप्टन खाली काय हा उमेदवार किती स्कोअर करणार हे आपल्याला समोरच्या बसलेल्या लोकांना सुद्धा नक्कीच लक्षात येईल. आज आमचे काही पेंडिंग कामं हे आपल्याकडे आहेत, केंद्र सरकारकडे आहेत, राज्य सरकारकडे आहेत. त्यामुळे माझा आग्रह होता पालकमंत्र्यांना की तुम्ही सुद्धा पाहिजे, दोघं या कार्यक्रमाला पाहिजे. त्यांना खरं तर खूप कामं आज पडलेली आहेत, पण आमच्या विनंतीला मान देऊन खास ते आले, त्याबद्दल धनुभाऊ आपले आभार. आमच्या ग्रामीण भागातील काही प्रमुख मागण्या आपल्यासमोर मला ठेवणं माझं कर्तव्य आहे. सिंदफणा नदीवर बंधारा आमच्याकडे झाला तर आमच्या पलीकडचे गाव हाजीपूर, गाजीपूर, मारकडवाडी, फुलसांगवी इथले लोक सगळे आहेत, त्यांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. डोंगरी तलावापासून कालवा केल्यास आमच्या राजुरी सर्कलमधील गाव आहे चव्हाणवाडी, शिरापूर, राजुरी, नवघर, औरंगपूर, लिंबारोही, तांदळवाडी यांचा पाण्याचा प्रश्न हा नक्कीच मार्गी लागेल. आमच्या सोना खोट्या प्रकल्पातून मैंदा मार्गे कालवा प्रस्तावित होता, तोही आपल्याला पुढं आपल्याला पालकमंत्र्यांच्या माध्यमातून करायचा आहे. इमामपूर ते नेकमूर रस्ताचं काम हे वनीकरणामध्ये अडकलंय, त्याला खूप पाठपुरावा बऱ्याच लोकांनी केला, पण त्याला केंद्र आणि राज्य या दोन्हीचा नक्कीच जर साथ भेटली तर हा रस्ता पूर्ण होईल. कपिल धारवाडीचा आमचा तलावाचा प्रश्न आहे, त्याला मान्यता मागे भेटली होती, निधी त्याला भेटला नाही. येणाऱ्या काळात त्याला काही निधी भेटला तर तिथला पाण्याचा प्रश्न आमचा मार्गी लागेल. मागे टुकूर प्रकल्प आमचा अंतरवन पिंपरी खांडेपारगाव नागापूर उमरी येथील टुकूर प्रकल्प शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार झाला नाही, तिथं केटी वेअरची आवश्यकता आहे. मध्ये त्याचं पालकमंत्र्यांना माहिती आहे, त्याचे टेंडर झाले, परत स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केला, कोर्टात ते प्रकरण अडकले, नवीन त्याचं टेंडर होऊन प्रस्तावित होऊन टेंडर झाले तर नक्कीच तिथे खूप त्या लोकांना सुद्धा बराच त्याचा फायदा होईल. उकंडा तलावातून एक पाईपलाईनचा मुद्दा आम्ही ताईंना मांडलाय, मंजरवाडी, तिप्पटवाडी, मुर्शेदपूरचा, त्याला मान्यता आपल्या मार्फत भेटावी एवढी मी या ठिकाणी विनंती करतो. सहा तारखेला आदरणीय पंतप्रधान आपल्या जिल्ह्यात आहेत. सात तारखेला आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आपल्या जिल्ह्यात येणार आहेत. त्यावेळेस पालकमंत्री आणि पंकजाताई यांची यांना माझी ही विनंती राहील की त्यांच्याकडनं आपण काही गोष्टी वधून घेतल्या तर नक्कीच हे जिल्ह्याचा फायदा होईल. मराठवाडा वॉटर ग्रीड हा मोठा प्रकल्प सव्वाशे ते दीडशे म्हणजे सव्वा लाख कोटीचा प्रकल्प या ठिकाणी जर पश्चिम वाहिनीचं पाणी आलं तर कायमचा दुष्काळ मिटेल. तो एक प्रश्न आपण त्यांच्याकडनं पंतप्रधानांकडे काही तुम्हीच मार्गी लावू शकता. त्यासोबतच वंदे भारत एक्सप्रेस ही सुद्धा परळी, बीड आणि मुंबई धावावी अशी आमच्या सर्व जिल्ह्याकरांची इच्छा आहे. ही एक्सप्रेस धावली तर नक्कीच आपल्या सर्वांना ट्रेनमधून जाण्याचा जे काकूंपासूनचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल. आणि पालकमंत्री आणि पंकजाताई, तुम्ही पुढच्या पंचवार्षिकला नक्कीच त्या ट्रेनमधून येतात, परळीकडे तुम्ही जाता तेव्हा बीडमध्ये लागतं बीड, बीडमध्ये तुम्हाला लागणारच आहे परळीला जाताना. मला हेच सांगायचं, ताईंनी जे विजन दिलंय त्यांनी तीन कामं प्रामुख्याने सांगितले. एक तर मेडिकल कॉलेज, एक कॅन्सर हॉस्पिटल आणि दहा हजार युवक युवतींना रोजगाराचा त्यांचा विषय प्रोजेक्ट आहे. मुंबईहून बीड मार्गे परळीला जाताना एक प्रोजेक्ट इथंच थांबवून ठेवणार आहे, त्याचं सुद्धा आश्वासन आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही त्या तीनपैकी एक प्रोजेक्ट हा बीड शहरामध्ये व्हावा, त्यातून या तीन चार आसपासच्या तालुक्याचं भलं होईल अशी ग्वाही या ठिकाणी आपण द्यावी. आज वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला जातोय जातीवर, धर्मावर. या लोकांनी कधीच जातपात बघितली नाही, कायम विकासावर बीड मतदारसंघाने मतदान केलेलं आहे. आणि मला आज प्रमोदजी महाजन साहेबांचा आज स्मृती दिन आहे, त्यांचे काही शब्द मला आठवत आहेत, मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या आठवणींना उजाळा देत मी एवढंच या ठिकाणी सांगेन की तेरा तारखेला तर भरघोस मतदान हे कमळावर ताईंना होणारच आहे. पण चार जूनला जेव्हा मतपेट्या उघडतील त्यावेळेस कमळावर विराजमान होऊन साक्षात लक्ष्मी रूपात पंकजाताईच आपल्याला बाहेर आलेली दिसेल. आणि या लक्ष्मीला जेव्हा आपण इथून दिल्लीला पाठवणार, रूपांतर महालक्ष्मीत होऊन कॅबिनेट मंत्रीपद घेऊनच त्या येतील. एवढ्या शुभेच्छा आपल्याला देतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी एक प्रवेश आदरणीय तुपे तात्या माजी आमदार यांचा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटात घेतोय. मी पालकमंत्र्यांना विनंती करेल की त्यांना आपण आपल्या पक्षात सामावून घ्यावं.